क्रांतिकारी जय भीम सर्वांना. तर मित्रांनो, आजपासून आमची बौद्धगया येथे धम्म सहल निघालेली आहे आणि फर्स्ट स्टॉप आमचा वर्ध्याला आहे. सो वर्ध्याला धम्मभूमी आहे. तर तुम्हाला मी आता थोड्याच वेळात धम्मभूमी दाखवणार आहे वर्ध्याची आणि यानंतर आपण जाणार आहोत नागपूरला दीक्षाभूमीला. सो आपला व्हिडिओ तुम्ही स्किप नका नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला मी पूर्ण बौद्धगयाची टूर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला मग आपण धम्मभूमी बघूया. या धम्मभूमीमध्ये बघा बाबासाहेबांचं अतिशय सुंदर असं स्मारक पण आहे. वर्ध्याला धम्मभूमी बघितलेली आहे, कशी वाटली तुम्हाला?
खूप सुंदर, स्वच्छ, मस्त.
खूप सुंदर इथला परिसर आहे आणि अतिशय स्वच्छता पण आहे इथे. खूप छान वाटलं, कारण आमचं हे पहिलं स्टॉप होतं आणि इथून आम्ही आता जाणार आहेत नागपूरला. भेटूया मग नागपूरला. तर आमच्या जेवणाची बघा छानपैकी व्यवस्था होत आहे इथे. खूप छान स्वयंपाक बनवतात, त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता काही. तर आम्ही विहारामध्ये आलोय आणि इथे आता वंदना होणार आहे.
हा, सर्व ह्या दरवर्षी आमच्या ह्याच पद्धतीचा प्रवास असतो. दरवर्षी आपल्याकडेच आम्ही येतो आणि ह्या एक वर्षी आम्ही त्याच पद्धतीने 17 ते 18 दिवसाचाच असतो. सगळं धर्माचं पालन करून सगळं उपासक आणि उपासिका हे सर्व मदत करतात, सर्व यायचं दिवस.
बुद्धवंदना झालेली आहे आणि सर्वांचं जेवण चालू आहे. जेवण खूप छान झालं होतं, खूप टेस्टी, त्यामुळे आम्ही पोटभर जेवण केलं. आता आम्ही उतरलोय दीक्षाभूमीला. आली आपली दीक्षाभूमी. दीक्षाभूमीला पाहून अतिशय छान वाटलं, मन प्रसन्न झालं.
तर दीक्षाभूमीवरून आम्ही निघणार आहोत आता. बघा,
आम्ही आता नागलोकला आलोय. इथे 80 फुटाची गौतम बुद्धांची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथला परिसर पण अतिशय सुंदर आणि स्वच्छ होता. खूपच सुंदर वाटत होतं इथे आल्यानंतर. आता इथून निघण्याची वेळ झाली होती. खूपच छान वाटत होतं, इथून निघावंच वाटत नव्हतं, परंतु नेक्स्ट लोकेशनला पण जायचं होतं, त्यामुळे इथून आम्हाला निघावं लागलं.
आपल्याला कामठीला जायचं, ड्रॅगन पॅलेस.
ड्रॅगन पॅलेसला चाललोय आम्ही आता. ड्रॅगन पॅलेस कडे चाललोय आता आम्ही. चला, फायनली आलोय ड्रॅगन पॅलेसला. वाव, किती सुंदर वाटायला ना.
ड्रॅगन पॅलेसच्या मध्ये आलो होतो. आतमध्ये भगवान गौतम बुद्धांची अतिशय सुंदर अशी मूर्ती होती.
तर गाईज बघा, आमच्या नागपूरच्या आईंची पण भेट झालेली आहे. कसं वाटलं आई भेटून? छान वाटलं, खूप छान वाटलं. बाबांची पण भेट झालेली आहे. बाबा, छान वाटलं का भेटून?
एक एक नंबर.
Thank you. आम्हाला खूप दुरून भेटायला आले नागपूरला, आमची ट्रिप आलेली आहे. तर आम्ही आता इथून निघतोय सर्वजण. चला मग आता निघायचं.
हो, चला चला.
चला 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 चला.
त्यानंतर आम्ही एक स्तूप बघायला गेलो. अतिशय सुंदर होतं आणि आतमध्ये बाबासाहेबांचा पुतळा पण होता. मग इथून आम्ही मध्ये जाण्यासाठी निघालो.
खूप सुंदर आहे आतून बघा स्तूप.
दुसरं काम कोणतं आहे?
आता आपले सगळे लोकेशन बघणं झाले वाटतं.
हो, नागपूरचं झालं.
नागपूर आता पूर्ण आज कंप्लीट झालेला आहे. तर आजचा हा नागपूरचा पूर्ण ब्लॉग मी अपलोड करणार आहे. त्याच्यानंतर सगळे बुद्धगयाचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.